बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता एकत्र मिळणार का? तर काय बातमी आहे डिटेलमध्ये बघूयात. लाडकी बहीण योजनेत जानेवारीचा हप्ता लांबणीवर गेला आहे. फेब्रुवारी महिना सुरू झाला तरी महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. दरम्यान जर बघितलं तर आपण महिलांसाठी व्हिडिओ बनवतो आहे, मात्र महिला लाईक करत नाही. सर्वांना विनंती करतो, सर्व महिलांनी व्हिडिओला लाईक करून घ्यावे. दरम्यान आता महिलांनी जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न विचारलेला आहे. मागील अनेक दिवसापासून जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात जात होती. मात्र हा हप्ता आता पुढे ढकलण्याची शक्यता आहे. त्याचसोबत जर बघितलं तर जय असं वाटत आहे की फेब्रुवारीचा हप्तासुद्धा सोबतच या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता सोबतच मिळण्याची शक्यता सध्या पाहायला मिळत आहे. बघूयात पुढच्या काही काळामध्ये काय परिस्थिती होती ते. धन्यवाद.